सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपण आज शहादा येथे भरलेल्या कृषी ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनात आलो आहोत. तर आपला जो स्टॉल आहे हा श्री कृषी एंटरप्राइजेस, जंगली प्राण्यांपासून शेतीची सुरक्षा या बाबतीमध्ये आपण जो झटका मशीन चं जे प्रॉडक्ट आहे त्याबद्दल आपण माहिती द्या सर.
नमस्कार, मी आलो आहे श्री कृषी एंटरप्राइजेस सोलर झटका मशीन, तिवसा, जिल्हा अमरावती येथून. तर आमच्याकडे हे झटका मशीनचे प्रोडक्ट आहे, दाखवा. तर हे आपल्याकडे आहे 30 एकरापासून ते 60 एकरापर्यंत. हे सुरुवातीचं बेसिक मॉडेल आहे आपल्याकडे. हे Sumo C30, mini ultra, Z plus, ultra power, PCM plus. तर हे जे मशीन आहे जवळजवळ 50 एकरपर्यंत एकच मशीन कव्हर करू शकते. यामध्ये आपल्याला करायचं काय आहे, तर जी शेती आहे शेतकऱ्याची, समजा 5 एकर शेती आहे, तर पूर्ण कंपाऊंडला आपल्याला 15-15 फुटावर लाकडं किंवा लोखंडी अँगल किंवा जे मिळतील ते लावायचे 15-15 फुटावरती, आणि त्याला इन्सुलेटर बांधून असे तार लावायचे.
ओके सर. हां सर, बोला. हां. हां सर.
कमीत कमी 2 तरी कमीत कमी लावायचे आहे. असा डेमो लावायचा, 15 फुटाचं अंतर राहिलं पाहिजे हे. त्यामध्ये इन्सुलेटर बांधून हे आपण लाकडाला ताराने सुद्धा बांधू शकतो. असे इन्सुलेटर पूर्ण शेतामध्ये बांधले की मशीनमधून 2 आउटपुट निघतात.
ठीक आहे सर. बरं.
हे बघा, इथून दाखवलेलं आहे, 2 आउटपुट निघालेले आहे.
बरं सर.
हे 2 आउटपुट आपल्याला सरळ तारामध्ये जोडायचे आहेत आणि एक जमीनला अर्थिंग द्यायचं आहे. हा अर्थिंग आहे, हा फेज आहे.
बरं सर. बरं सर.
ठीक आहे. 5 एकराला साधारणतः आपण एक 20 किलो तार लागते 2 तार लावण्यासाठी. बघा, हे 20 किलोचं बंडल आहे, हे 10 किलोचं आहे.
बरं.
20 किलोच्या बंडलामध्ये 2 तारा जर लावले, 2 तार लावल्यानंतर एक अर्थिंग एक फेज, यामध्ये चांगल्या प्रकारे याचं प्रोटेक्शन होऊ शकते.
बरं सर.
डुकरं, रोही, हरणं, जेही काही जनावर आपले तिथे असतील सर्व कंट्रोल होऊन जाते.
बरं सर.
आणि साधारण 5 एकराचा जर खर्च पकडतो म्हटलं तर मीडियममध्ये जर आपण एक मशीन लावली 8 375 आणि एक 20 किलो तार बंडल, हार्डली हार्ड 11 ते 12 हजारामध्ये चांगल्या प्रकारच्या मशीनमध्ये.
बरं सर. बरं.
त्यापेक्षा जर कमी केलं तर एक 10 हजारामध्ये पण होऊ शकते 5 एकर.
बरं सर, म्हणजे असं खर्च किती याला प्रति एकर प्रमाणे किंवा?
हा एकराप्रमाणे नसतो. आता साधारण एक लहान मशीन 30 एकर चालते. ही बघा, ही मशीन 30 एकर चालते.
येस.
मग ही 5 एकराला चालू शकते, 20 एकरालाही चालू शकते.
Okay sir. बरं.
फक्त ताराचा खर्च वाढेल.
बरं.
आणि जर तुम्हाला जर हे मागवायचंच झालं, तर माझा आमचे नंबर आहेत 7276201424.
ओके सर. बरं.
या नंबरवरती तुम्ही जर कॉल केला तर तुम्हाला ऑल ओव्हर इंडिया कुठे पण डिलिव्हरी मिळू शकते. तुम्हाला
बरं सर, अजून एकदा नंबर सांगू शकाल सर पूर्ण?
7276201424 याच्यावर नंबर लिहिलेला आहे, हे नंबर दाखवून द्या.
हा 60 एकराचा झटका, एवढाच झटका देईल.
ठीक आहे,
ठीक आहे सर, झटका मशीनची खूप छान माहिती दिलेली आहे आणि शेतकरी मित्रांनो, पाटील दादा यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. आपल्या शेतकरी मित्रांना कंपाऊंड करण्यासाठी खूप उपयुक्त असा झटका मशीनचा हा प्रोजेक्ट खूप चांगला आहे.
ठीक.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. सर धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.